पाहूयात पुढची बातमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये छेडाछेडीला कंटाळून एका 16 वर्षीय मुलीनं आत्महत्या केली आहे आणि याच प्रकरणी आरोपी कासिम पठाणला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र आरोपीला अटक केल्यावर आरोपीच्या भावानं पीडितेच्या कुटुंबाला धमक्या देण्यास सुरुवात केली आहे. आज जेल उद्या बेल, परत तोच खेळ असं म्हणत आरोपीच्या भावानं पीडितेच्या कुटुंबाला त्रास देण्याचं सत्र सुरू केलंय. आता प्रश्न निर्माण होतोय की आपल्या पोलीस प्रशासनावरती यावेळेस आरोपींवर या पोलीस प्रशासनाचा काही वचक उरलाय की नाही? कारण 2 दिवसांपासून पीडितेच्या कुटुंबाला धमक्या देणारा आरोपीचा चुलत भाऊ हा अद्यापही मोकाट कसा फिरू शकतो? आधीच पोटच्या मुलीच्या मृत्यूमुळे पीडितेचं कुटुंब दुःखात आहे, त्यात त्यात आता सततच्या धमक्यांमुळे तिचं कुटुंब हैराण झालंय. पोलीस नक्की करतायत तरी काय असा सवाल सर्वसामान्यांकडून विचारला जातोय.
कल बेल फिर वही पुराना खेल. आज जेल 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 कल बेल फिर वही पुराना खेल.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय आरोपी जरी जेलमध्ये असला तरी त्याचा चुलत भाऊ जो धमक्या देतोय आज जेल कल बेल आणि परत तोच खेळ असं तो म्हणतोय, त्याला अजूनही पोलिसांनी अटक केली नाहीये. सध्याचे अपडेट काय करतायत, पोलिसांकडून काही कार्यवाही करण्यात आली आहे का?
वर्षा, नक्कीच बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्रातील पोलिसांनी अजूनही काही धडा घेतला नाहीये का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण एका 16 वर्षीय मुलीने जे आहे तर गावातील तरुण गेल्या 8 महिन्यांपासून त्रास देत होता, माझ्या सोबत बोल अन्यथा तुझ्या भावाला संपवून टाकेल असे धमक्या देत होता आणि या सगळ्या त्रासाला कंटाळून या मुलीने आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर कुटुंबियामध्ये प्रचंड दुःख आहे, त्यांना यातून ते सावरत नाही तर तोच आता या जो आरोपी आहे ज्याने ह्या सगळ्या धमक्या दिल्या होत्या त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटकही झाली. मात्र त्याचे नातेवाईक जे आहे तर या मुलीच्या घरासमोर जाऊन पुन्हा एकदा धमक्या देत आहेत. आज जेल कल बेल फिर वही खेल असं म्हणत या कुटुंबियाच्या मुलीच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या जात आहे आणि हे कुटुंबीय प्रचंड दहशतीखाली आहे. आता हा व्हिडिओ समोर आल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला, मात्र याला देखील आता 2 दिवस उलटले आहे. असं असताना अजूनही हा धमकी देणारा तरुण पोलिसांना मिळू शकलेला नाहीये. त्यामुळे संभाजीनगर शहर पोलिसांच्या सगळ्या कामावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एक तरुण उघडपणे पीडितेच्या घरासमोर जाऊन धमक्या देतो आणि पोलीस त्याला अजूनही 2 दिवस झाले अटक करू शकत नाहीये. त्यामुळे या सगळ्या घटनेनंतर आता प्रचंड असा संताप जो आहे तर सर्वसामान्य नागरिकांमध्ये पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर कालच संभाजीनगरच्या टीव्ही सेंटर भागात गावकरी असतील किंवा हिंदू संघटना असतील त्यांनी मोर्चा काढला होता, रास्ता रोको केला होता आणि हा धमकी देणाऱ्या तरुणाला अटक करण्याची मागणी केली होती. मात्र अजूनही हा तरुण पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे नक्कीच पोलीस नेमकं करत आहेत काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि बदलापूरच्या घटनेनंतर आता तरी पोलीस या सगळ्या गोष्टीबद्दल, या सगळ्या घडणाऱ्या घटनांबद्दल धडा घेतील का हा देखील प्रश्न आहे. वर्षा,
निश्चितच मोहसिन, त्यामुळे या आरोपीला अर्थातच आरोपीच्या भावाला नेमकं कधी अटक केली जाते या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्ही सातत्यानं घेत राहा. आम्ही देखील तुमच्याकडून या सगळ्या घडामोडींसंदर्भातले अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.